कोल्हापूर जिल्ह्यातील उचगाव इथं आज पहाटे झालेल्या भीषण अपघातात एका दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालाय. भरधाव आणि निष्काळजी वेगानं चालवलेल्या खाजगी बसनं ॲक्टिवाला जोरदार धडक दिल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून बस चालकाला अटक करण्यात आली आहे. कोल्हापूर ते हुपरी रस्त्यावर उचगाव हद्दीत आज पहाटे पावणे सहा वाजण्याच्या सुमाराला भीषण अपघात झाला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर खाजगी बसनं समोरून येणाऱ्या ॲक्टिवाला जोरदार धडक दिली. या अपघातात ॲक्टिवा चालवणारे चोपन्न वर्षीय रमेश हरिश्चंद्र राठोड, राहणार शिंदे कॉलनी उचगाव यांना गंभीर दुखापत झाली. डोक्याला आणि शरीराच्या इतर भागांना जबर मार बसल्यानं उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. अपघाताला कारणीभूत ठरलेली खाजगी बस क्रमांक एन एल शून्य एक बी एकावन्न एकावन्न ही भरधाव आणि निष्काळजीपणे चालवली जात असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. या प्रकरणी फिर्यादी अक्षय जाधव यांच्या तक्रारीवरून गांधीनगर पोलीस ठाण्यात बस चालक प्रशांत गोटरे याच्या विरोधात बी एन एस आणि मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून पुढील तपास पोलीस हवालदार विजय कोळी करत आहेत.